ताडोबा व्याघ्र प्रकल्पात सफारीला जाण्यासाठी मुंबईतील पर्यटक आले असता त्यांना जंगल सफारीला जाण्याआधीच मोहर्ली मार्गावरच चक्क वाघाचे दर्शन झाल्याने पर्यटक अत्यंत आनंदी झाले असल्याचे दिसून आले. ताडोबा ही वाघांची पंढरी असे समजले जात असून मोहर्ली मार्गे चंद्रपूर जात असताना अनेकदा जाणाऱ्या येणाऱ्यांना वाघाचे दर्शन होत असल्याचे चित्र पाहायला मिळत असते. अशातच मुंबई येथील हायकोर्टात कार्यरत असलेले ॲडव्होकेट ओमकार पाठक हे आपल्या कुटुंबियांसोबत ताडोबा सफारीसाठी आले असता मोहर्ली गेटवरून त्यांची सकाळची सफारी होते. सफारीकरिता जाण्याआधीच ऐन मोहर्ली मार्गावरील गेटजवळच वाघाचे दर्शन झाले असल्याने हे पर्यटक आनंदित झाले. त्यानंतर दिवसभर पूर्ण दिवस त्यांनी सफारी केले. ताडोबात पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना ताडोबातील वाघ कधी निराश करीत नसल्याचे आजवरचे चित्र आहे. मात्र आजपर्यंत कधीच पर्यटकांना वाघांचे असे मार्गावर दर्शन झाले नाही. मात्र आज पहिल्यांदाच सफारीकरिता जंगलात प्रवेश करताच ऐन मोहर्ली मार्गावरच वाघाचे अनेक पर्यटकांना दर्शन झाले. यावेळी अनेक शासकीय वाहने सुद्धा मोठ्या प्रमाणावर मार्गावर उभी होती. तो वाघ मोठ्या ऐटीत मार्गावर उभ्या असलेल्या वाहनापर्यंत जातो आणि तिथून चक्कर मारून पुन्हा परत येतो. जणू काही उभ्या असणाऱ्या वाहनधारकांना रोड शोच दाखवत आहे की काय असे उपस्थित पर्यटक बोलत होते. हे सर्व आपल्या कॅमेऱ्यात मुंबई येथील हायकोर्टात कार्यरत असलेले ॲडव्होकेट ओमकार पाठक यांनी टिपले. याबाबत the today Marathi TV चॅनलचे प्रतिनिधी प्रमोद राऊत यांच्याजवळ सांगितले.